नमस्कार मित्रांनो, मराठी गणित या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मापन किंवा महत्त्वमापन. मापनमध्ये तीन वस्तूंचा उपयोग केला जातो, लांबी, वस्तुमान आणि धारकता. बघा मित्रांनो, मापनमध्ये तीन वस्तूंचा उपयोग केला जातो, लांबी, वस्तुमान, धारकता. तर हे लांबी, वस्तुमान, धारकता हे कशामुळे मोजले जाते? बघा मित्रांनो, आता तांदूळ घेतले, किती किलो आहे हे आपल्याला कसं समजतं? ते त्याचे वजन कशामध्ये आपण करतो? किलोमध्ये करतो. आता दुसरं झालं दूध. दूध कशामध्ये केलं गेलं जातं? लिटरमध्ये केलं जातं. साखर कशामध्ये केली जाते? किलोमध्ये केली जाते. तर अशा प्रकारचे वस्तुमान मोजण्यासाठी मापनाची गरज असते. तर बघा, आता लांबी, वस्तुमान, धारकतामधील पहिला घटक आपण पाहूया, लांबी. तर सुरू करूया लांबीचं. दैनंदिन व्यवहारात आपण वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळ्या परिमाणांचा उपयोग करत असतो. बघा मित्रांनो, दैनंदिन व्यवहारात आपण वेगवेगळ्या कारणांसाठी वेगवेगळ्या परिमाणांचा उपयोग करत असतो. लांबी, अंतर, वस्तुमान, वजन, धारकता, द्रव्यपदार्थ ही सर्व परिमाणे दशमान परिमाण आहेत. बघा मित्रांनो, लांबी, अंतर, वस्तुमान, वजन, धारकता, द्रवपदार्थ ही सर्व परिमाणे दशमान परिमाणे आहेत. दशमान परिमाणाची एकके मीटर, ग्रॅम, लिटर अशी आहेत. दशमान परिमाणाची एकके मीटर, ग्रॅम, लिटर अशी आहेत. ही परिमाणे 10-10च्या पटीत वाढतात, म्हणून त्यांना दशमान परिमाणे म्हणतात. बघा मित्रांनो, मीटर, ग्रॅम, लिटर ही परिमाणे 10-10च्या पटीत वाढतात, म्हणून त्यांना दशमान परिमाणे असे म्हणतात. लांबी, वजन, धारकतेसाठी खालील आपण तक्ता समजून घेऊया. बघा मित्रांनो, आपल्याला लांबी, वजन आणि धारकता समजून घेण्यासाठी आपण एक कोष्टक तयार केलेला आहे, तो समजून घेऊया. आता मित्रांनो, लांबी, वजन आणि धारकतेसाठीचा कोष्टक सुरू करूया. आता परिमाणाने आपण प्रथम लिहूया अंतर, वस्तुमान आणि धारकता. आता अंतर कशामध्ये मोजले जाते? Kilo, hecto, deca, gram, litre, decimetre, centimetre, millimetre. आता अंतर मोजताना किलोमध्ये कसं मोजलं जातं? मीटरमध्ये मोजलं जातं. हेक्टोमध्ये कसं मोजलं जातं? मीटरमध्ये मोजलं जातं. डेकामध्ये कसं मोजलं जातं? मीटरमध्ये. ग्रॅम लिटरमध्ये मीटरमध्ये, डेसी मीटरमध्ये, सेंटीमीटरमध्ये, मिलीमीटरमध्ये. म्हणजे अंतर मोजताना सर्व अंतर आपण कशामध्ये मोजलं जातं? मीटरमध्येच मोजलं जातं. आता वस्तुमान, वस्तुमान कशामध्ये मोजलं जातं? बघा, किलोचं वस्तुमान करायचं म्हटलं तर ग्रॅममध्ये, हेक्टोचं करायचं असेल तर ग्रॅममध्ये. डेकाचं करायचं असेल तरीसुद्धा ग्रॅममध्येच मोजलं जातं. ग्रॅम लिटर असेल तर ग्रॅममध्ये, डेसी असेल तर ग्रॅममध्ये, सेंटी असेल तर ग्रॅममध्ये, मिलीलिटर असेल तर ग्रॅममध्ये. आता बघूया आपण धारकता. धारकता कशा प्रकारे मोजली जाते? तर किलोमध्ये, लिटरमध्ये, हेक्टोमीटरमध्ये लिटरमध्ये, डेकामीटरमध्ये लिटर, ग्रॅम लिटरमध्ये लिटर, डेसीमीटरमध्ये लिटर, सेंटीमध्ये लिटर आणि मिलीमध्ये लिटरमध्ये मोजले जाते. तर जरा समजा आपण या संख्या कशा मोजल्या जाते याचं एक उदाहरण घेऊया. आता बघूया 2 किलो हेक्टोमध्ये कसं मोजलं जाणार? 20 हेक्टो. डेकामध्ये कसं मोजलं जाणार? 200 हेक्टो, 200 डेका. ग्रॅम लिटरमध्ये कसं मोजलं जाणार? 2000 ग्रॅम लिटर. डेसीमध्ये कसं मोजलं जाणार? 20,000 डेसी. आणि सेंटीमध्ये कसं मोजलं जाणार? 2 लाख. आणि मिलीमध्ये कसं मोजलं जाणार? 20 लाख. तर समजलं का मित्रांनो? तर पुढील आपण कोष्टक बघूया आता. वरील कोष्टकवरून आपणास मीटरचे डेकामीटर, हेक्टोमीटर, सेंटीमीटर, किमीटर तसेच किलोग्रॅमचे ग्रॅममध्ये, लिटरचे मिलीमध्ये रूपांतर करता येईल. कोष्टकामध्ये डावीकडून उजवीकडे जाताना एकक हे मागील एककापेक्षा 10 पट मोठे असते. बघा मित्रांनो, कोष्टकामध्ये डावीकडून उजवीकडे जाताना एकक हे मागील एककापेक्षा 10 पट मोठे असते. उजवीकडून डावीकडे येताना प्रत्येक एकक मागील एककाच्या 1/10 पट असते. आता बघितलं आपण 2पासून किती 20 किती आहे? 10 पट आहे. 20पासून 200 किती आहे? 10 पट आहे. 200पासून 2000 किती आहे? 10 पट आहे. आणि उजवीकडून डावीकडे येताना 20 लाखाचे 2 लाख म्हणजे 1/10 पट येतं. बरोबर की नाही? समजलं की नाही? अशा प्रकारचे उदाहरण तुम्ही घरी सोडवा. तर मित्रांनो, 835मध्ये 5 एकक 3 दशक 8 शतक आहेत. तसेच 835 सेंटीमीटर म्हणजे 8 मीटर 3 डेसीमीटर 5 सेंटीमीटर असा त्याचा अर्थ होतो. 835 सेंटीमीटर म्हणजे 8350 मिलीमीटर. तर आपण दुसरा कोष्टक बघूया. परिमाण, लांबी, वजन आणि द्रवमापन. आता परिमाणामध्ये एकक, लांबीमध्ये काय येणार? किलोमीटर. वजन किती येणार? किलोग्रॅममध्ये. द्रवमापनमध्ये लिटर येणार. पावमध्ये काय येणार? 250 मीटर. वजनामध्ये 250 ग्रॅम. द्रवमापनमध्ये 250 मिलीलिटर. परिमाण अर्धा, अर्धा म्हणजे लांबी 500 मीटर, वजन 500 ग्रॅम आणि द्रवमापन 500 मिली. पाऊण 700 मीटर, 750 मीटर लांबी, वजन 750 ग्रॅम आणि 750 मिलीलिटर.
परिमाण 1.5, 1500 मीटर, वजन 1500 ग्रॅम, द्रव्यमापन 1500 मिली. 1.75, 1750 मीटर लांबीमध्ये वजन 1750 ग्रॅम, द्रव्यमापन 1750 मिलीलीटर. 2.5, 2500 मीटर लांबीमध्ये 2500 ग्रॅम वजनामध्ये द्रवमापन 2500 मिलीलीटरमध्ये. क्विंटल. तर अशा प्रकारचा आपण हा तक्ता पाहिला आहे. तर आता आपण उदाहरण पाहूया. 1 क्विंटल बरोबर 100 किलोग्रॅम, एक टन बरोबर 10 क्विंटल, 1 टन बरोबर 1000 किलोग्रॅम. अंतर मोजण्यासाठी मीटर हे प्रमाणित एकक वापरता, वजन करण्यासाठी ग्रॅम हे प्रमाणित एकक वापरता, द्रव मोजण्यासाठी लिटर हे प्रमाणित एकक वापरतात. आता आपण पाहूया वस्तुमान. वस्तुमानाचे उदाहरण. आता आपण पाहणार आहोत वस्तुमान. 30 ग्रॅम बरोबर 15 सेंटीग्रॅम बरोबर किती मिलीग्रॅम? स्पष्टीकरण किलोग्रॅममध्ये, हेक्टोग्रॅममध्ये. डेकाग्रॅम 3 ग्रॅम 0, डेकाग्रॅम 0, सेंटीग्रॅम 0 आणि मिलीग्रॅम 0. आता 15 सेंटीग्रॅम आपल्याला सांगितले, मग 1 डेकाग्रॅममध्ये, 5 सेंटीग्रॅममध्ये आणि मिलीग्रॅममध्ये 0. तर उत्तर काय आलं? 30,150, बरोबर की नाही? आता पाहणार आहोत आपण धारकताचे उदाहरण. 6350 मिलीलिटर बरोबर किती लिटर? स्पष्टीकरण बघा. 1000 मिली बरोबर 1 लिटर. 6350 मिली बरोबर 6350 भागिले 1000 लिटर बरोबर 6.350 लिटर. तर मित्रांनो, आज आपण लांबी, वस्तुमान, धारकता याविषयी अभ्यास केलेला आहे. तर तुम्हाला समजले असेल तर लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.